लांबोटी गावात असणाऱ्या सीना नदीच्या पुलावरती सध्या मी उभा आहे आणि आपण या ठिकाणी बघू शकताय की या ठिकाणचा हा जो काही रस्ता आहे, म्हणजे पुण्यावरून सोलापूरकडे जाण्याचा हा जो काही रस्ता आहे तो या पुलावरती बंद करण्यात आलेला आहे. तर या बाजूला जर आपण बघितलं तर एकाच पुलावरून ही जी काही वाहतूक आहे ती वळवण्यात आलेली आहे. त्यामुळं या ठिकाणी एका बाजूच्या रस्त्याला लांबच्या लांब रांगा लागतायत. मी मोहोळच्या बाजून आलो होतो, जवळजवळ एक ते दीड किलोमीटरच्या रांगा ज्या आहेत त्या अशा पद्धतीनं रस्त्याला लावलेल्या आहेत. त्याचं महत्वाचं कारण म्हणजे या पुलावरची ही जी काही वाहतूक आहे ती पूर्णपणे बंद करण्यात आलेली आहे. बॅरिगेटिंग करण्यात आलेलं आहे या बाजूला एक किलोमीटर आणि या बाजूला एक किलोमीटर. त्यामुळं या पुलावरती कोणत्याही पद्धतीची काही वाहतूक आहे ती सुरू नाही. आणि त्याच्या उलट जर या बाजूला आपण विचार केला तर या बाजूला खूप मोठ्या प्रमाणावरती वाहतूक सुरू आहे. सीना नदीचे हे पात्र आहे, आपण बघू शकताय की पुलाच्या बाजू खालच्या बाजूने हे जे काही पाणी आहे ते आता या रस्त्याला लागेल अशा पद्धतीचं चित्र निर्माण झालेलं आहे. मात्र अजूनही कोणत्याही पद्धतीचं हे पाणी पुलावर येईल अशा पद्धतीची शक्यता नाही, कारण जवळजवळ आठ ते दहा फुटाचं अंतर अजून रस्त्यावरती पाणी येण्यासाठी शिल्लक आहे. मात्र सीना नदीमधला जो काही पाण्याचा प्रवाह आहे तो सकाळपेक्षा वाढला असल्याचं चित्र आहे, कारण सकाळी दहा ते अकरा वाजताच्या दरम्यान मी या इथं होतो आणि या ठिकाणी पाणी, आणि आता हे जेव्हा आम्ही शूट करतो तेव्हा साडेपाच वाजलेले आहेत. आताचं पाणी यामध्ये फरक आहे, पाणी वाढत आहे, पाण्याचा प्रवाह वाढतो आहे. दोन लाखाचा जो विसर्ग आहे, दोन लाख अठरा हजाराचा विसर्ग तो तशाच पद्धतीनं सुरू आहे असे अपडेट आहे. त्याच्यामध्ये वाढ ही केलेली नाही आणि कमी नाही. मात्र हे जे पाणी आहे ते आता मोठ्या पद्धतीनं मोठ्या प्रवाहानं इथं वाहत असतानाचं चित्र आहे. गोपाळ माळेसोबत मी गणेश गायकवाड, AB Marathi news, Mohol.